नमस्कार मित्रांनो, Marathwada Vastu चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. Marathwada Vastu चॅनल आपल्यासाठी घेऊन आलेले नवीन four B H K twin bungalow, Deolai परिसर, म्हाडा कॉलनी येथे. मित्रांनो, ह्या रो हाऊसचा प्लॉट एरिया आहे अकराशे पन्नास स्क्वेअर फूट. राईट हँड साईडला आहे युटिलिटी एरिया, पाच फुटी एरिया आहे. हा आहे spacious hall. One side dark theme colour आहे. वरती पी ओ पीचं सुंदर असं काम झालेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा अवेलेबल आहे. इथून निघताच समोर आहे bathroom, Indian toilet common bathroom. बाथरूममध्ये पूर्ण मार्बलचं काम झालेलं आहे आणि वरती पी ओ पीसुद्धा आहे. हे आहे स्पेसियस किचन. एल साईजमध्ये किचन वाट्याचं काम झालेलं आहे. वरती पण पी ओ पीचं सुंदर काम असं झालेलं आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी तीन विंडो अवेलेबल आहे आणि वरती स्लाईड आहे स्टोरेजसाठी. मित्रांनो, हा आहे आपल्या किचनच्या बॅक साईडचा washing area and utility area. मित्रांनो, ही आहे आपली ग्राउंड फ्लोअर बेडरूम. वरती सुंदर असं पी ओ पीचं काम झालेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा अवेलेबल आहे. मित्रांनो, वर जाण्यासाठी जिना बाहेरून आहे. चला जाऊया आपण फर्स्ट फ्लोअरवरती. मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरवरती मिळेल तुम्हाला आठ फूटची गॅलरी. गॅलरीमध्ये वरती पी ओ पीचं काम झालेलं आहे.
मित्रांनो, ही आहे आपली फर्स्ट मास्टर बेडरूम. वरती पी ओ पीचं सुंदर असं काम झालेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा अवेलेबल आहे and one side dark theme कलरसुद्धा available आहे. मास्टर बेडरूमला attach western toilet common bathroom आहे. मार्बलचं काम झालेलं आहे बाथरूममध्ये आणि वरती पी ओ पीसुद्धा अवेलेबल आहे. फर्स्ट मास्टर बेडरूमला छोटीशी गॅलरीसुद्धा अटॅच आहे. बाहेरही पी ओ पीचं काम झालेलं आहे. मित्रांनो, ही आहे आपली सेकंड मास्टर बेडरूम. याही मास्टर बेडरूमला one side dark theme colour available आहे. वरती सुंदर असं पी ओ पीचं काम झालेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा अवेलेबल आहे. मित्रांनो, हा दरवाजा समोरचा आपण जी सुरुवातीला मोठी गॅलरी बघितली त्या गॅलरीला अटॅच होतो. मित्रांनो, ही आहे आपली western toilet common bathroom second master बेडरूमची. वरती पी ओ पीचं काम झालेलं आहे. पूर्ण बाथरूमला मार्बलचं सुद्धा काम झालेलं आहे. मित्रांनो, ही आहे आपली थर्ड मास्टर बेडरूम. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा अवेलेबल आहे. वरती सुंदर असं पी ओ पीचं काम झालेलं आहे. थर्ड मास्टर बेडरूमची वेस्टर्न टॉयलेट कॉमन बाथरूम. सुंदर असा आपला four B H K twin bungalow आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी व खरेदीसाठी तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता.